नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 8 मार्चला म्हणजे शुक्रवारी या दिवशी आलेली आहेत महाशिवरात्र. महाशिवरात्र ही शिव भगवान शंकरांना समर्पित आहे. या दिवशी भगवान शंकरांची विधिवत पूजा केली जाते, त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू देखील अर्पण केल्या जातात आणि या दिवशी महाशिवरात्रीच्या व्रताला सुद्धा अतिशय महत्त्व दिलं जातं. यामुळे अनेक जण या दिवशी व्रतसुद्धा करतात आणि भगवान शिवशंकरांचा आशीर्वाद प्राप्त करून घेतात. असं म्हणतात की या दिवशी जर आपण भगवान शंकरांची विधिवत पूजा करून व्रत केले तर आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, जीवनातील सर्व अडचणी नष्ट होतात. तसेच या दिवशी काही उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. आपल्याला 21 तांदळाचा अतिशय प्रभावी हा उपाय करायचा आहे. हा उपाय जर आपण केला तर आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. घरातील सर्व दुःख, अडचणी, संकट नष्ट होऊन धनसंपत्ती, पैसा हा आकर्षित होईल आणि दारिद्र्य हे दूर होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे हा उपाय तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी दिवसभरामध्ये सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही तुमच्या घरामध्ये शिवलिंग असेल तर तुम्ही तिथेही करू शकतात किंवा तुम्ही मंदिरामध्ये जाऊन हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. तुम्हाला जिथं शक्य होईल तिथे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आपल्याला हा उपाय जो आहे तर हा का करायचा आहे, तर हा उपाय आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण करण्यासाठी करायचा आहे. घरातील सर्व दुःख, अडचणी, संकट नष्ट होण्यासाठी, घरात पैसा, संपत्ती, ऐश्वर, सुख, शांती ही टिकून राहण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. महाशिवरात्र हा दिवस जो आहे तर या दिवशी आपण काही उपाय केले तर त्या उपायांचं निश्चितच आपल्याला फळ प्राप्त होतं. जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल आणि ती इच्छा तुम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असेल, कष्ट आणि मेहनत करूनही, प्रयत्न करूनही तुमची इच्छा पूर्ण होत नसेल, तुमची नशिबाची साथ तुमच्या कष्टांना आणि मेहनतीला मिळत नसेल तर तुम्ही हा एक उपाय करून पहा. निश्चितच तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. मग ती नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल, गाडी घेण्याबद्दल असेल किंवा घर खरेदी करण्याबद्दल असेल, सर्व इच्छा तुमच्या निश्चितच पूर्ण होतील.
तसेच मुलांची प्रगती होत नसेल, मुलांच्या आयुष्यात काही अडचणी असतील, घरात सतत भांडणे, मतभेद, कलह यासारख्या गोष्टी असेल, आजारपण सतत घरात असेल तर तुम्ही हा उपाय करून पहा. तुम्हाला काय करायचं आहे, महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. स्नान केल्यानंतरनं जर तुम्ही तुमच्या घरामध्ये हा उपाय करणार असेल तर तुम्हाला तुमच्या देवघरातल्या देवतांची पूजा करून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये शिवलिंग हे असतंच आणि तिथेच आपण हा उपाय करणार आहे. यामुळे शिवलिंगावरती तुम्हाला सर्वप्रथम शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे, त्याचबरोबर पंचामृतने अभिषेक करायचा आहे आणि पुन्हा तुम्हाला शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. यानंतर तुम्हाला हे शिवलिंग स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं आहे. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला पांढरे तांदूळ म्हणजे अक्षता ज्या असतात तर त्या तुम्हाला ठेवायच्या आहेत आणि त्यावर तुम्हाला हे शिवलिंग जे आहे तर हे ठेवायचं आहे. ठेवल्यानंतरनं तुम्हाला काय करायचं आहे, एक विड्याचं पान घ्यायचं आहे, त्याला आपण खाऊचं पान देखील म्हणतो आणि या पानावरती तुम्हाला दोन्हीही साईडने मधाने ओम लिहायचं आहे. एक काडी घ्यायची आहे, काडी मधामध्ये बुडवायची आहे आणि दोन्हीही बाजूने तुम्हाला ओम लिहायचं आहे. ओम लिहिल्यानंतरनं हे जे पान आहे तर हे तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. अर्पण केल्यानंतर ना तुम्हाला 21 अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. कुठेही तुटलेले फुटलेले हे तांदूळ नसावे असे अखंड 21 तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहे. आणि यानंतर हे तांदूळ तुम्हाला उजव्या हातामध्ये घेऊन श्री शिवाय नमस्तुभ्यं किंवा ओम नमः शिवाय म्हणत तुमची इच्छा व्यक्त करायची आणि एक एक तांदूळ जो आहे तर तो तुम्हाला त्या शिवलिंगावरती अर्पण करायचा आहे. 21 वेळा तुम्हाला हे 21 तांदूळ अर्पण करायचे आहेत. एकाच वेळी तुम्हाला हे तांदूळ अर्पण करायचे नाही. प्रत्येक वेळी तुम्हाला मंत्राचा जप करायचा आहे, तुमची इच्छा व्यक्त करायची आणि यानंतर हा तांदूळ जो आहे तर तो तुम्हाला अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही या दिवशी शिवलिंगावरती धोत्र्याचं फूल म्हणजे धतुरा, धतुऱ्याचं फळ, बेलपत्र हे सुद्धा तुम्ही अर्पण करू शकतात. भस्म, चंदन, त्याचबरोबर अत्तर देखील तुम्ही आपल्या देवघरातल्या शिवलिंगाला अर्पण करू शकतात. या दिवशी शिवलिंगाची तुम्हाला विशेष पूजा करायची आहे आणि असा हा एक उपाय देखील तुम्हाला करायचा आहे. हा उपाय करून झाल्यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून भगवान शिवशंकरांना अगदी मनापासून तुमची मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. यानंतरनं हे तांदूळ तुम्हाला संपूर्ण दिवस तिथेच राहू द्यायचे आहे. खाऊचं पान देखील तिथेच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, अंघोळ करायची आहे. अंघोळ केल्यानंतरनं ते खाऊचं पान तुम्ही खाण्यासाठी सुद्धा वापरू शकतात किंवा एखाद्या झाडाखाली तुम्ही ठेवलं तरीसुद्धा चालेल. 21 तांदूळ जे होतं तर हे तांदूळ तुम्हाला जेव्हा तुम्ही भात बनवणार आहे त्या भातात तुम्हाला टाकायचे आहेत आणि त्याचा तुम्हाला भात बनवायचा आहे.
असं केल्याने आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात. घरातील इडापिडा, दरिद्री, अडचणी, संकट हे निघून जातात आणि भगवान शिवशंकरांची सदैव आपल्यावरती कृपा राहते. जर तुम्हाला हे तांदूळ जे आहेत तर हे तांदूळ जर तुम्हाला भात बनवायचं नसेल, भातात टाकायची नसेल तर त्याची एक पुडी बांधून नेहमी आपल्या पर्समध्ये ठेवा. आपल्या पर्समध्ये ठेवल्यामुळे आपल्याकडे पैसा हा आकर्षित होतो आणि आपल्याला कधीही पैशाची कमतरता ही भासत नाही. जर हा उपाय तुम्ही मंदिरामध्ये करणार असेल तर तुम्हाला मंदिरामध्ये सुद्धा जाऊन पंचामृतने आणि पाण्याने शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे आणि यानंतर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे असा सेम उपाय जो आहे तर तो तुम्हाला मंदिरामध्ये करायचा आहे. घरी केला तरीही चालेल. मंदिरामध्ये खूप गर्दी असेल या दिवशी, दर्शनासाठी भरपूर तिथे भक्त येत असतात, शिवभक्त, यामुळे मंदिरामध्ये शक्यतो उपाय करणं आपल्याला शक्य होणार नाही. यामुळे तुम्ही घरीच अगदी मनोभावेने श्रद्धेने हा उपाय केला तरी चालेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.